नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. टाइम्स नाऊ आणि एबीपी माझा या वृत्तवाहिन्यांकडून लोकसभा निवडणुकीचा निवडणूक पूर्व सर्वे घेण्यात आलाय. त्यात भाजपला तीनशे सोळा ते तीनशे छत्तीस जागा मिळतील असा एक अंदाज वर्तवण्यात आलाय. सर्वेची विश्वासार्हता किती हा वादाचा मुद्दा होऊ शकतो, पण यातून निवडणुकीचा अंदाज आणि वारे कोणत्या दिशेने वाहत आहेत हे समजू शकतंय. सर्वेचे अंदाज खरे ठरले तर नरेंद्र मोदी प्रचंड बहुमताने तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान होतील. प्रत्येक दिवसागणिक मोदींची लोकप्रियता वाढत आहे. त्याचं प्रतिबिंब निवडणुकीच्या निकालातही पडतंय. फक्त लोकसभेचा विचार केला तर दोन हजार चौदाला दोनशे ब्याऐंशी, दोन हजार एकोणवीसला तीनशे तीन आणि आता दोन हजार चोवीसला अंदाजे तीनशे वीस जागा भाजपला मिळतील. आज पक्षापेक्षाही मोदींची प्रतिमा मोठी झाली आहे. असं फक्त पंडित नेहरू, इंदिरा गांधी आणि राजीव गांधी यांच्या बाबतीतच घडलं होतं. मोदींची लोकप्रियता वाढण्याची जी अनेक कारणं आहेत त्यातील प्रमुख कारण म्हणजे विरोधी पक्षांकडे मोदींना आव्हान देईल असा नेता नाहीये. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कल्याणकारी राज्य ही संकल्पना प्रत्यक्षात आणली. आज देशातील एकही दुर्बल घटक असा नाही ज्याला मोदी सरकारच्या योजनांचा लाभ होत नाही. मोदी की गॅरंटी हा शब्द परवलीचा बनलाय. आजपर्यंत देशपातळीवर विचार केला तर गांधी कुटुंबातील नेहरू, इंदिरा गांधी आणि काही प्रमाणात राजीव गांधी वगळता देशाच्या सर्व भागात ओळखला जाईल असा नेता नव्हता. मात्र मोदींनी लोकप्रियतेत सर्व विक्रम मोडीत काढलेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर काँग्रेसची अवस्था मात्र अतिशय दारुण झाली. दोन हजार चौदाला चौवेचाळीस, दोन हजार एकोणवीसला बावन्न आणि आता दोन हजार चोवीसला अंदाजे अठ्ठावन्न जागा त्यांना मिळू शकतात. राहुल गांधी काँग्रेसचे सर्वोच्च नेते आहेत, परंतु त्यांचं नेतृत्व काँग्रेससाठी पूर्णपणे अपयशी ठरले. जनतेमध्ये त्यांचा प्रभाव पडत नाही. आपण केलेल्या विधानांमुळे ते अनेकदा अडचणीत आले. दोन हजार एकोणवीसच्या लोकसभा निवडणुकीतील पराभवाची जबाबदारी घेऊन राहुल गांधींनी काँग्रेस अध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. त्यावेळी नवीन अध्यक्षपद निवडण्यासाठी काँग्रेसला जवळजवळ तीन वर्ष लागली होती. सोनिया गांधी पक्षाच्या हंगामी अध्यक्ष म्हणून काम पाहत होत्या. त्यावेळी काँग्रेसला पूर्ण वेळ अध्यक्ष नेमण्यासाठी काही नेत्यांनी आग्रह धरला. म्हणून या नेत्यांनी पक्षात इतकी वाईट अवस्था केली की यातील कित्येकांनी पक्ष सोडले. राहुल गांधी जर असाच आपल्या मनमानी पद्धतीने पक्ष चालवत राहिले तर दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीपर्यंत काँग्रेस पक्ष नावालाही शिल्लक राहील का, असा प्रश्न आता जनतेतून विचारला जाऊ लागलाय.